आपण आज भेंडी बटाटा बघतोय आणि कॉम्बिनेशन पण फार छान लागतं बरं का. बटाटा चौकोनी चौकोनी आपण जसं काचऱ्यांना करतो तसं चिरून घ्यायचं आहे. भेंडी पण आपण नेहमी चिरतो तशी चिरायची आहे. आणि ही भाजी तुम्ही पटकन, आणि मुलांना ही भाजी खूप आवडते, पटकन करू शकता. आणि नॉर्मल आपली जी काही फोडणी कढईमध्ये असते, हिंग, हळद, मोहरी आणि थोडं एक दोन मी लाल मिरच्या घातल्या आहेत. लाल मिरच्या म्हणजे हिरव्या लाल झालेल्या मिरच्या आहेत, आपल्या लाल वाळवलेल्या मिरच्या असतात त्या नाही आहेत. आणि आता बटाट्याच्या फोडी घालायच्या. ही भाजी जर मुलांना डब्याला दिली तर मुलं अगदी डबा संपवून येणार हे नक्की. मोठ्यांना मुलांना सगळ्यांना आवडणार ही भाजी आहे. माझ्या घरात ही भाजी खूप आवडते. आणि याच्यामध्ये लाल तिखट घालायचंय. थोडंसं मी धना पावडर घातलेली आहे. धना पावडरने या भाजीला खूप छान चव येते. मीठ घातलेलं आहे. आणि आता आधी बटाटा थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, किंचित वाफ आणून घ्यायचा आणि मग भेंडी घालायची. किंचित पाणी एवढ्यासाठी घातलं की खाली भाजी लागणार नाही, ते पाणी आटलं जाईल. आणि आता याला साधारण 3-1 मिनिटं छान दणदणून वाफ आली आणि बटाटा थोडासा साधारण एक 70 ते 80% शिजलेला आहे. आणि आता मी भेंडी घालणार आहे. याला काही तार वगैरे सुद्धा सुटत नाही. तुम्ही बघू शकत असाल तर ही भेंडीची भाजी आपली शिजते आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं तरीही त्याला तार सुटणार नाही आणि अशी पटकन होणारी भेंडीची भाजी तयार आहे.